नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
लोकसभेच्या वेळी मतदारांना सुरुवातीच्या काळात भावनिक करणारे ajitpawar आज बारामतीत बोलताना पुन्हा एकदा भावनिक झाले. लोकसभेचा पराभव अजूनही पचनी पडलेला नसल्याचं त्यांच्या विधानामधून कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिसून आलंय. त्यांनी एवढी कामं करूनही बारामतीत असं होणार असेल तर आपली झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवावी, कारण लाखानं निवडून येणारी आपण माणसं. जर बारामतीत असं होणार असेल तर उभं न राहिलेलं बरं, असं विधान अजित पवारांनी केलंय. त्यानंतर कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या विधानाला एकमुखी विरोध दर्शवलाय. बारामतीत बोलताना अजित पवारांनी बारामतीमधून निवडणूक न लढण्याचे संकेत पुन्हा एकदा दिलेत. काम करूनही अशी गंमत होणार असेल तर मग झाकली मूठ 1.25 लाखाची राहिलेली बरी. मी आता 65 वर्षाचा झालोय. मी तसं समाधानी आहे. जिथे पिकतं तिथं विकत नसतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. एकदा काय झालं पाहिजे, कोणीतरी मी सोडून दुसरा आमदार बारामतीला मिळाला पाहिजे. मग तुम्ही 1991 ते 2024 पर्यंतच्या माझ्या कामांची तुलना करा, असं म्हणत अजित पवारांनी कार्यकर्त्यांना भावनिक केलं.
खूप जणांनी विधान परिषदेच्या सध्या जरा 12 जागांचं काय होणार त्याची चर्चा चाललेली असल्यामुळं तिथंही इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात सगळीकडे आम्हाला पाहायला मिळते. पण एक आहे, कार्यकर्त्याच्या एकंदरीत जीवावरच निवडणूक पण अवलंबून असते आणि यश पण अवलंबून असतं. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवातीपासून माझ्या जीवाभावाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी मला साथ दिली, मला प्रेम दिलं, माझ्यावर विश्वास दाखवला. त्याच्यामुळं आज एका कारखान्याचा मी छत्रपतीचा 84ला संचालक होतो. माझं लग्नही त्यावेळेस झालेलं नव्हतं, परंतु 84 सालापासून ते उपमुख्यमंत्री पदापर्यंत मला अनेकदा वेगवेगळ्या ठिकाणी कामाची संधी तुमच्यामुळं मिळाली. मी तर जाहीरपणे महाराष्ट्रात फिरत असताना सांगतो, इतरांचे मुख्यमंत्रीपदाचं काय ते मला माहीत नाही, परंतु 5 वेळेला उपमुख्यमंत्री होण्याचा जो मला संधी मिळाली ती संधी कुणाला म्हणजे गमतीने सांगायचं तर ते रेकॉर्ड कुणीच मोडू शकत नाही. 5 वर्ष 5दा उपमुख्यमंत्री होणं, गमतीचा भाग जाऊ द्या. ते अनेकदा असं घडतं की काही लोक आमच्या भोवती सातत्याने असतात. एक एक सुनील एक मिनिट, सातत्याने दिसतात, वावरतात आणि मग इतर कार्यकर्ते नाराज होतात. अरे हीच सारखे त्यांच्याजवळ, हीच गाडीत बसतोय, दुसऱ्याला संधीच नाही. आता काम अरे एक एक मिनिट ऐक, तू उद्याच्या निवडणूक ही सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्वाची आहे. राजकीय समीकरणं बदललेली आहेत, त्यामुळे यावेळेस तुमची भूमिका सगळ्याच भागातल्या कार्यकर्त्यांची महत्वाची राहणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मला महाराष्ट्रातल्याही कार्यकर्त्यांना सांगायचं आहे आणि आपल्या बारामतीच्याही सांगायचं आहे, जी काही महत्वाची आहे ती गोष्ट मतदारांच्यापर्यंत पोचवली पाहिजे. त्याच्यामध्ये कधी कधी कार्यकर्त्यांना वाटतं की काय सांगायचं, हे झालेलंच आहे, केलेलंच आहे. तुम्हाला अजून अंदाज नाही, तुम्ही अजून इतर तालुक्यात जास्त जात नाही. मी आता राज्यात ह्या सगळ्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं फिरतो. बारामतीकरांनो, काही काही शहरामध्ये कचरा पण उभा केला जात नाही. कचरा रस्ते तर झाडलोटीचं राहिलं बाजूला, एवढे काही काही ठिकाणी खड्डे आहेत की कशी लोक सहन करतात. आता परवाच बघा, गोवा मुंबई रस्ता अजून 2 वर्ष होणार नाही म्हणून PWD मिनिस्टरने सांगितलं. चाललाय किती वर्ष? 15 वर्ष का 12 वर्ष? सगळ्यांना वाटलं की गडकरी साहेबांनी लक्ष घातलं तर तिथं तरी काहीतरी होईल, पण गडकरी साहेबांनी पण हात टेकले, कारण कॉन्ट्रॅक्टरच असा निघाला की ते काय मधीच पळून जातो, मधीच काय होतं, मधीच कसं, एवढ्या की ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, महाराष्ट्राच्या आणि तुमच्या बारामतीकरांच्याही दृष्टिकोनातनं ही तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपल्याला प्रत्येकाला पुढील 5 वर्षाच्या काळामध्ये जे काही परिणाम होणार आहे त्या परिणामांची ही निवडणूक आहे. सत्तेत आपण असू तर अर्थकारणाला त्याच्यातनं गती मिळणार आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.